हे असं कसा केला बा शेड आता? <laughs> नाही बरं केलं हे, आता बकराईसाठी पाहिजेच होतं हे. हो, हे बकराईचं फालतू तुम्ही मागं लावलं बापू. नाही तुमच्याच मागं आहे आता. दिनू तर काय ड्युटीच असते आणि बबड्याचं काय शिक्षणच चालू आहे. ढोरण बकऱ्या आणि एवढं तुम्हाला हँडल होते ना? अह, होतेस काय आता. <laughs> आता जितके दिवस होते तितके दिवस करू, नाही द्यायला त्या दिवशी मोडून टाकू बरा बिस्तारा. मी पोरायला सांगलं, म्हणलं मा हातापाय जोर आहे तर लोक मी करतो, आणि तुम्हाला जर करायचं असलं तर तुम्ही लवकर आटपा, नाही तर मग आपण काय एका दिवसात मोडतोड करतो. हे बँकेत पैसे टाकून नेऊन मस्त राजा राणी सुखान जगू. येईल त्याचं काढून देऊ काही नाही. कितीक दिवस अं, त्याचं आपण बसता भार बांधत. आता बबड्याचं लगन गिगन व्हायलो, आपल्या हातापाय जोर आहे म्हणून करतो आपण, खरं सांगतो भाऊ. नाही तर आपणच काय केलं असतं. आता दिनूचं ते चालू आहे, ते नोकरी कर चांगलं चालू आहे त्याचं, जसं मस्त पगार गिगार भेटते त्याचं भागते त्याच्यात तसं पाहिलं तर. पण मग हे जमीनची इकडे दुर्लक्ष करते ना तो, जसा काही येऊन नाही पाहत. ते सकाळून उठलं की ते त्याचाच तयारी करून आणि ते ड्युटीवर जाणं. तिकून येते मग आठ आणि काही काही तर नऊ वाजतात लेकाले, आणि काही येईन वावरात. एक तो रविवार भेटते आणि ते सतरा काम, इकडे जाण तिकडे जाण, दोस्ता संग जाण, सोयऱ्याच्या घरी जाण, ते काय हो फिरून पाहिलं नाही होत त्याचं. <laughs> म्हटलं की म्हणते मग सांगा बाबा मी कोई येऊ, मग सांगा आपल्याला बोलायला जागा नाही राहत. <laughs> बबड्याचं कसं अजून काही हे नाही. आता औंधा दहावी झाली त्याची, आता औंधा अकरावीत. हो हो <laughs> हा ते तर आहेच. एक होती नोकरी, एक तर नोकरी करा, एक तर शेतीन हा कारभार सांभाळा. <laughs> अं, ना करतातच करतात करतात. तूच कसं आहे बापू, तुम्ही हा तुम्ही करता म्हणून पोरं जरशेक दुर्लक्ष करतात. तुम्ही खांद्यावरचं घोंगळं टाकलं की पोरं बा कसे बरोबर करतात. ह ते तर आहे आपल्याला ते बरं आपल्याच्यानं होते ना, आपल्याला मुक बसत नाही. तुम्हाला सांगतो पाटील, मी मुले काही घरी बसा आणि ते काही पटत नाही मुले. मला वावरातच गमते मले. हो मी काही काही तर काही नसते तरी बी जाऊन बसतो झाडाखाली. <laughs> मस्त वाटते. <laughs> काय नाही, चांगला आहे चांगला आहे, मस्त राज. हे लय पटलं मले. बकऱ्याचं कसं आहे, खाली मग खाली लागे मालगिल काय ठेवतात नाही याच्यात. <laughs> ते केलं तर खरं म्या कोंबड्याच्या हिशोबानं म्हणलं कोंबड्याचं एकदा करून पाहू कुक्कुट पालनाचं जरा. पण ते काही हा दिनू काही पायावर पाय नाही बसू देऊन राहिला मला. मला म्हणते रिकाम धंदे करू नका म्हणते. <laughs> हेच बस झालं. नाही तर मी कोंबड्याच्या हिशोबानं केलं तर भाऊ ते म्हणलं वर बकऱ्या राहतील खाली, म्हणलं कोंबड्या राहतील यातलं ते असं लावून घेतो म्हटलं यारे जाळी. पण ते काही दिनू गोष्ट नाही घेऊन राहिला, नाही नाहीच करून राहिला. अरे काय बा, काय सबनच करता हा? <laughs> काय आमच्यासाठी राहू दे ना, कसं पण तुम्हीच करता.
<laughs> तुमचं काय बा मस्त चालू आहे का हो? पेरणी गिरणी साधली तुमचे? हो बापू, आमचे पेरणे म्हणजे सगळ्याचेच साधले. जसं अं, आमच्या गावात की नाही या मंगळवार बुधवारी पेरले बरोबर, अन बरोबर संध्याकाळी पाणी आलं. हो, आता गावही उत्सकच आहे. <laughs> काही लोकांना ट्रॅक्टराने पेरले, म्हणजे तिफन वाले होते ते अटकले. जे- जे- य- तिफन तर कसं एका दिवशी होत नाही ना पेरणं, दोन एकर असतं तर दोन दिवस लागतात त्याला. मग ती उगते, आम्ही ट्रॅक्टरनंच पेरलं बा, मग दोन घंट्यात जिकडे तिकडे. हा, हा, पांडू आणि ते ट्रॅक्टर, मग आपलं बी तीच पेरून देते. त्याच्यानं मग मला काही टेन्शन नसते. पांडूच्या नंबरात येते ना की मग आपला सोयाबीन असलं तर काढून घेणं हे ते. हो हो ना. अं, पांडुले मला वाटतं एक वावर राहिलतच त्याचं नाही. हो, त्याचं होती खालचं राहिलं तर त्याला म्हणू बरं मी त्या रोजी पेरून घे म्हणे. नाही ना म्हणे भाऊ, लय लवकर होऊन जाईन, पाणी येणार नाही, राहू दे तू हाताशी. आणि मग अटकला दोन तीन दिवस पाणी आमच्या गावात. हो, मग ते दोन तीन दिवस पाणी राहिलं आणि मग अजून दोन दिवस पाणी पेरणं चाललं नाही. ते नदीखाली म्हणलं की तसंच मग जरसं डोबा डाबा साचतात. अं, मग त्याला दोन मग तो पाच सहा दिवस मागं आहे ते. हो, एक वावर त्याचा पाच सहा दिवस मागं आहे, गप पडला. मग ती पण न पेरलं, मग ट्रॅक्टर गेलाच नाही ना. मग सोडलो ना म्हणलं त्याले, म्हणलं बाबू ट्रॅक्टर जायची वाट पाहशील किती मागं जातं, ती पण न धर म्हटलं. अं, आम्ही मी होतो उ- तिथने पण तो उन्हार ती. हो, त्याला तिफन नाही चालवतात, उन्हार ते बरोबर. हो, आणि लागे गाव काही गाडी असं करून ते पेरून टाकलं मग त्याचं पाच एकर. <laughs> हो, बरं आहे बा तुमचं. हो, होते हातुनी पातुनी करावंच लागते. नाही तसं तो बी आपल्याला काही <laughs> काहीच हे नाही करत. हम्म, आमच्या गावात म्हणजे लय जण म्हणतात तुम्ही राजा सख्यासारखेच राहता. <laughs> आम्ही आता चुलत आहो असं म्हणजे असं वाटतच नाही. हो, आपलं बी बा- आपलं काय आता दोन चक्कर, पण तरी तो काळजी करते. भाऊ घ्या पेरून, भाऊ तिकडे ट्रॅक्टर चालला, असं करा. कोई कोई तर लागे आपल्या मांग पश्चात लागे काही वाया गिया असल्या तर ट्रॅक्टर गिक्टर गेला तिकडे लागे मारून घेते. मग सांगते आपल्याला की भाऊ तुमचं दोन एकर बाई मारली. हो, तसं आमचं दोघायचं चांगलं आहे, बायाचंही चांगलंच आहे म्हणा. ते बाया बायाचं काही काही असते इनस बिनस यायची काय आम्ही ध्यान नाही देत. हं, त्याला सांगितलं म्हटलं बाय त्या बायाच्या नांदी लागायचं, बायाच्या नांदी लागलं तर बाया तर खटल्या पडतात. आपण तर म्हटलं पहिलेच चुलत आहो.
अहो माय का आता का गप्पाच करता का? चला ना घरी. हा मा भावाला का उपाशी ठेवायचा विचार आहे का तुमचा?
<laughs> नाही भाऊ, तो भावाले उपाशी तू एक दिवस मी का जन्मभर उपाशी राहू का? नाही भाऊ. हा, तुम्ही जर आज उपाशी राहिले तुमची बहीण देते का मला तुम्ही गेल्यावर भाकर मग? <laughs> अहो बाई, बसलो तर आती आलो तर बसलो वावरात, मस्त निघाली बाई पराठीत वाली.
हो भाऊ, चांगली निघाली की नाही? साजरी सहा सहा पाणी झाली आता मस्त. मग झालाय ना तुमच्या जवळाचा फवारा लागे फेर. हो बापा, सारी घाई आम्हालाच असते, फवारा मारायची, खत मारायची, फेर द्यायची. लोकांचा एक फेर नाही होता, आमच्या तर दोन दोन फेर होतात.
बाई म्हणूनच पीक होती मग एवढं. हा <laughs> वावराची सोय घ्यायची पिकाची सोय घ्यायची तर ते पिकते. बराबर आहे बापूच. <laughs> चल झालाय का लागे स्वयंपाक? आम्ही जातो ना बा मग. हा संध्याकाळचं पाणी गिनी येते.
नाही ते अं, आम्ही बाया चाललो साड्या घ्यायला. हो वहिनी आल्या आधी तर मग आता साड्या घेतो.
हे बाय तिला काय धंदे करू नको, तिला काय साडी घ्यायला लागते आता. हा काही घ्यायला साडी घेऊन बा मी तुला घ्यायला आलो, मग मी येऊन राहिलो तर तुझी भाऊ येतो तशीच मागं लागते. <laughs> म्हणे मी येतो म्हणे, मग ती आली साडी घे साडी घाल घाला ते तिले.
अरे बापा भाऊ वहिनीले नाही घेत ते, लग्नात बाया येतात की नवरी कळ नवरदेवा कळल्या तिले द्या घ्यायले. आता आमच्या अमरावतीत चांगल्या साड्या भेटतात, मस्त होलसेल दुकान आहेत. तर अकोटात वहिनी म्हणत मग तिकडेच घेऊन राहिल तर मग आता आल्या असतं म्हटलं अनास करण्यानंतर चला म्हणलं जाऊ म्हणून त्या म्हणतात चला तर जातो ना मग. तुला काही म्हणत नाही त्या मग ते म्हणतो ती अकोटात घेशीलच की नाही, इकडे शेल आहेत ना साजरे दुकान, मार्केट किती मोठं आहे, बहिणीला दाखवतो ना मी.
पाय बा संध्याकाळी नको करू फक्त आम्हाला. संध्याकाळी अजून मग झाकट पडल्या मग गेस्टी हुकली की मग आमचं बाई आजचाही दिवस मोडशील. हा तर लग्न आलं जवळ.
काही नाही मोळत गेला तुमचा दिवस, आम्ही जातो भराभराने येतो एका परे. म्हणून म्हणतो चला जेवण करा, मग ते पोरगी बसते आवरत मैसून बहिणीन मी जातो.
बर बर पाय पाय बा मग तर ही ना तुझी वहिनी अशी मधात मला घरी काही म्हटलं नाही ना तर ती जाऊन मी साड्या घेतो का काही माणूस सोयीत येत नाही का मग?
जाऊ दे मग देतो पुढे. मला सांगितलं मला वहिनीनं, मॅच म्हटलं वहिनीले म्हटलं का म्हटलं घेतल्या का साड्या गिड्या तर म्हणत नाही. म्हटलं चला ना मग आता काय आम्ही पैसे घेऊन आलो का म्हणत. नाही म्हटलं मी नाही काय आणि मी का सोडतो का म्हटलं तुम्हाला हा. <laughs> मग माया दे जा म्हटलं. आता भाऊ मी लग्न झाले की देऊन देजो मला पैसे, एवढं काय का का हे आहे का आता आले अनास करण्यानं म्हणून. हा काही घर नाही, मी देतो पैसे आणि बहिणीला साड्या घेऊन देतो. साजऱ्या भेटतात ना ती सस्त्या भेटतात ना, आणि सस्ती असून हलकी नाही चांगली भेटते. मग
बाई पण पाहुणे काय म्हणतील?
काही नाहीत म्हणत पाहुणे, मग राहत जा तुम्ही भाऊ, करतो मी समजा. काय सरळ गोष्टी सांगायला लागतात का? हा राहू दे तुम्ही चुप बसा, बरोबर करतो मी. चला ना राहू दे ते आता कुटाराचं, चला बरं जेवून घ्या बरं मग आम्ही जातो साड्या आणायला.
हो हो चला चला. अरे काय रे तो टप उलटा मारला, ते पाणी साचते ना मग त्याच्यात. चला हो चला. ते एटीएम आहे बाई माझं, दिनू आहे का घरी? दिनूले काढून आणायला लावतो मग पैसे.
आता का आले तुम्ही मुकाट्यानं राहा, मी येतो ना लग्नात, मी मागून घेतो तुम्हाला लय याद नाही राहिली तर. चला तुम्ही आता जेवण करा, जाऊ द्या आम्हाला, मग तुमचे जाणं झालं पाहिजे, एक तर राहते ना म्हणता. हा चला आता मुकाट्यानं राहा चला.
बोला ताई, कशा साड्या दाखवू?
शांताबाई तुम्ही सांगा काही द्या घ्यायला, हा द्या घ्यायच्या हिशोबानं मग मंदीच्या पाहू. हो आम्हाला ना होलसेलच्या भावात आम्हाला दीडशे रुपये साडी पडली पाहिजे, अशी साडी दाखवा. चांगलं दाखवा हा. हे बाहेरगावचे आहेत गिराईक, आपल्या इकडे आले. हं. मी आणलं स्पेशल. आता आपल्या अमरावतीचं नाव नाही गेलं पाहिजे. चांगल्या दाखवा साड्या, लग्नात वराडणीले द्यायला पाहिजेत. मा भाषीचं लग्न आहे.
<laughs> आपलं होलसेलच आहे. हो हो दाखवतो ना. लेटेस्ट डिझाईन आलेले आहेत काही मस्त, द्या घ्यायला तर एकदम घरी सुद्धा घालू शकता तुम्ही. अशा द्या घ्यायलाच नाही, घरी सुद्धा वापरू शकता.
हा, तशाच तशाच दाखवा मग. कसं कोणाला दिलं तर साजरत दिला गेला पाहिजे. निरा हलकटलं पसरटलं पालो देऊन काय करता, साजरत दाखवा.
हा पा ताई, मस्त हे आलेलं आहे. बनारसी शालूच दिसते पण साडी आहे. कोणाला दिली ना वराडीन खुशच होऊन जाईल.
नाही शांताबाई लय महाग असते नाही, एवढं एवढा महागाच्या नाहीत ना भाऊ, साधा साधारण दाखवा ना.
ताई होलसेलच्या रेटमध्ये मी लावतो तुम्हाला बरोबर. एक साडी घ्याल तुम्हाला तर हजार बाराशेच्या खाली भेटत नाही. वराडणीला द्याल तर तुम्ही जन्मभर आठवणच ठेवील ते. नवरदेवाकडला तुमची म- नवरी आहे ना, मग तुम्ही नवरदेवाकडच्या द्याल ना तर बस नवरीला आयुष्यभर तुमच्या मुलीला जे- कोणीच काही म्हणणार नाही. <laughs> सगळ्या वराडणी खुश. एवढ्या बनारसी साड्या भेटल्यावर काय.
<laughs> हो बापा, पण भाव बरोबर लाजा. माय वहिनी पाना किती साजरी आहे बाई. शांताबाई साजरी आहे मग काय झालं? लय महागाची अशी ना, एका साडी स्वस्ती असेल का माय कोणाला द्या गेले.
मावशी फक्त दोनशेला लागेल तुम्हाला ही होलसेलच्या भावात. तुम्ही कोणत्याही दुकानात जा, कुठेही जा, बघा तुम्हाला दोनशे ती साडी भेटते का. आणि कोणाला सांगा तरी त्यांना विश्वास बसणार नाही की साडी तुम्ही दोनशेत आणली.
हा साडी तर साजरी आहे माय, पोरगी साजरा आहे बापा, कोणाला द्यायसाठी जसं जवळच्या लोकांना द्यायला लागते.
अरे तुम्ही पहा ना, हा, तुम्ही घरी घातली ताई तरी चालते. एक साडीच ना, म्हणजे काय खराब नाही आहे ना. आणि एक हे हे आहेत हे आहेत काही पीसेस, हे आता जे लेटेस्ट चालू आहे त्याच्यात ट्रेडिशनल.
शांताबाई साडी तर साजरे दिसतात हो माय, ते घ्यायला लागतात ना माय आपल्याला तरी. पोराकडला आहे ना म्हणलं माय आमच्या बस दहा पंधराच बाया येतील, पण आल्या शिल्लक तर दोन चार साड्या आपल्या जवळ शिल्लकही पाहिजात ना. आणि आपल्या इकडल्या येईल जसं समजा मी म्हणलं समजायला एकच घेऊन घेऊ एकाच गठ्ठ्यातलं, मग आपल्या इकडल्या देता येते ना लगे नर्द्याकडल्या देता येते खाले वालं वालं. हा चालते भाऊ, हे बरोबर लावता तुम्ही आम्हाला ना. अं, वहिनी पंच्याहत्तर लागेल नाही साडी जशी? नाही जी भाई, नवऱ्याकडल्या तर म्हटलं तर आमचे दहा पंधराच बाया येतील म्हणे, आपल्या इकडल्या पंचवीस धरा, याच्या इतक्या नाहीत लागत. मग काय वहिनी पंचेचाळीस पन्नास घेतल्या तर भरपूर झाले. आले दोन चार शिल्लक तर दोन चार इकडले तिकडे तुमच्याही जोड राहतात पडेल तर काय वाया जाते, लगन घर आहे हा कोणाच्या हातात दिला जाते. हा हो आपल्या इकडल्या द्या ना लागे नोरद्याकडले. हो हो घ्या. आवाज म्हणा ना जसं कमी करा म्हणा. हा दीडशे लावा म्हणा. भाव शिल्लक नाही सांगत ते भाऊ, मी नेहमी घेतो ना, हमेशा घेतो मी आतून, बरोबर लावतात ते. बरोबर लावा भाऊ, एक खट्टा घ्या लागतात आता. भाव जो आहे माई मी आणलं तीच घेऊ, तिकडे असतात आकोटच्या अंग. हो इकडे आल्या तर माझ्या घरी दादा म्हटलं चला पतूनच घ्या साड्या. बरोबर लावा भाव तुम्ही.
ते पाहू द्या भाऊ.
हो, ही पण म- मस्त साडी आहे.
हो माय वहिनी, ही लय चालू आहे, बाया घालतात आजकाल अशा. मा सुनी नाही गेलाय अशी. नाही बाई, हे म्हाताऱ्यासारखी दिसते बाई. हे साजरा साड्या आहेत बाई जरी जरी काठीच्या है ना शांताबाई, या खालच्याला जरीच्या सालूच दिसते ना, याचाच पहा भाव बरोबर. बरं भाऊ, हे बाय याचा पन्नास नोक बाजूला काढा आणि भाव आता तुम्ही मला बोलायला लावू नका, तुम्हीच बरोबर सांगा काय. अन अन चांगली पाहताना मंजूसाठी वहिनी. हो मंजूसाठी पण घे ना. हो तिले बिले मग कसं तुमचंही बरोबर आहे, लग्न झालं झालं का पोरगी घरी साड्या घेऊन मागीन का, घरी घालायले कुठे जाया लागते नवीन नवीन लग्न झालं तर असं. तिच्याजवळ काय तीन साड्या आहेत, पाहुणे पाहिले घेतल्या होत्या त्या, आता कुकाच्या घेतल्या समजा, लग कुकाची आली तिने आणि लग्नात घेतल्या तीन साड्या त्या, मग का पाच सात साड्या आहेत पोरीजवळ, दोन तीन अजून घेता येतात साजऱ्या. हो पाहिजेतच भाऊ. आता अशा साड्या दाखवा मला तुम्ही कॉटनमधून, नाही तर एक दोन शिफॉनमधूनही दाखवा, घरी घालायला वहिनी तिले. हा कुठे पोरी सोरीले कसं नवीन नवीन साड्या घातल्या, पतल्या चितल्या भात घातल्या जातात, अशा चांगल्या साड्या दाखवा बरं. हा पोरीले घालायच्या आहेत अशा, असं दाखवा.
बरं ठीक आहे, सगळ्याच प्रकारच्या साड्या आहेत आपल्याजवळ, लाच्यापासून ड्रेस मटेरियल, ड्रेस सगळंच आहे.
असं का सा साड्या दाखवा, लाचा नका दाखवू, साडीत दाखवा, चांगल्या दाखवा. आता तुमच्या प- यानं दाखवा कोणते आहेत पॅटर्न ते, तर त्यातलं काही एवढं कळत नाही मला. कॉटन दाखवा, साधं दाखवा, ते सिल्कच्या असतात त्या बी दाखवा साजऱ्या. या बाईसाठी एक पैठणी दाखवा, भाऊजय हाय माई. नाही मग बाई काही बोलता का बहिणी? ना बाबा, अहं, मी ते आधी सांगितलं त्यात दाखवा. वहिनी मला नाही पाहिजे साडी गिडी, या बाईला दाखवा का परी. <laughs> नाही वहिनी मला नाही पाहिजे, अं, बैले द्या दाखवा भाऊ, पोरीचं हो द्या पहिले, मग घेतो या आणतो अयर साजरा मा भाव जाईले. <laughs> काय माय बाई, हेच तर तुम्ही तर किती करून राहिल्या.
आणि तुम्हाला जर जेंट्सचे ड्रेस पीस मटेरियल काही लागलं ना तर ते सुद्धा आपल्या बाजूचं दुकान आहे ना, ते आपलंच आहे. हो, तिथं पण तुम्हाला होलसेल रेटमध्येच भेटतील. हो, सगळे जेंट्सचे कपडे आहेत तिथं. लग्नात द्यायला जर तुम्हाला ड्रेस पीस लागत असतील ना तर ते सुद्धा तिथं होलसेल भावात भेटतील.
असं काय, बरं बरं पाहतो ना आम्ही, पहिले साड्या पाहतो मग ते पाहतो.
तुला काय गरज होती, तू तत्ती गेल्यावर लागे साड्या आणायला गेली आणि सहा हजाराच्या साड्या आणल्या. हा ते शांताजवळ होते का तेवढे पैसे?
आजी म्या म्हणलंही नाही, असे गोट काढले बाईनच विचारलं मला, म्हणे घेतल्या का म्हणे वराणीच्या साड्या गिड्या हे ते पोरीच्या काही साड्या आहेत. म्या म्हणलं बाय ते त्या रोजी एकदा पुष्पानं नेलं तर म्हणलं तर हिच्यासाठी घेतल्या होत्या म्हटलं, अन तसे वराणीच्या राहिल्या असे गोट सांगून राहिले मी बाईले. तर बाई मग चला मग आमच्या इकडे साजऱ्या, आता अमरावतीत भेटतच ना माझ्या साजऱ्या होलसेल काय दुकान आहेत बाई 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 बाई, सिटीत आहे ना माहिती कपड्याची कोणती लयच मोठं दुकान आहेत ना. मग तर ती म्हटलं बाई ना, बाईनच म्हटलं मी, मला माहित नाही का तुमच्या संग का पैसे आहेत काय, अं, मी का आले म, तोंड मारत होती, मी म्हणलंच नाही, मग बाईनच म्हणलं ना.
अहो मग फालतू मग एखादी घ्या लागत होती, इतकी इतक्या घेतल्या.
काय जी तुमची गोट आता एखादी वराणी एकच असते का? नरद्याकडल्या बायाले अं, साड्या पाहिजा ततून नाही तर अन् दोन चार मग त्यानं त्याच्याच पसंतीनं मंजूसाठी घेतल्या. म्हणत घरी गेल्यावर अं, कुठे जाया लागते पुरीले तर नवीन नवीन साड्या पाहिजात. घरी गेल्या गेल्या का घरच्या लोकांना घेऊन मागेन का म्हणत ते. अन् लागे अं, वराणीसाठी घेतल्या त्यातून नाही तर समजा अशा मलाही म्हणत त्या घे. म्या म्हणलं नाही माय मला नाही पाहिजे म्हणलं, माय मंजुलेच द्या घेऊन. तर आता तशा झाल्या बाई, काही सस्त्या घेतल्या काही महाग घेतल्या, अशा अशा असं करून झालं ते तेवढं. नाही तर अं, शिल्लकची नाही घेतली माय. मला तर म्हणत त्या बाईनं काढल्या माझ्यासाठी, पण मी उ- शेवटी उचलून ठेवलं. म्हटलं बाई शांताबाई तुम्हाला नाही माहीत, मला नाही पाहिजे. तर अं, त्या बाई मला मा ऐकून घे. मी म्हटलं "अहं, तुम्ही मला ऐर ऐराला घेऊन या, आता नाही पाहिजे म्हणलं.
हो ना, अं, बरं जाऊ दे, लागतच होत्या नाही तरी इकडे घ्यास लागत होता ना आपल्याला. जाऊ दे, बाईचे पैसे अटकले ना. एक तर ते म्हणे पाहुण्याला सांगू नको म्हणे, कसं साजरं नाही वाट आपल्याला, कानकोंड वाटते ते चांगलं वाटते काय? अं, तर म्हणून मी नाही म्हणू.
बाईजवळ पैसे हो असतात माय, बाई जास्त जवळ व्यवहार आहे. मग दिनूले कायला पैसे पाहिजे होता तेवढ्यात तो दिनू म्हणे ना आई मला दहा हजार देवतो आल्यातले काढून. मला वाटते पैसे बाईजवळच असतात बाई, अलमारीत चाबी तर बाईजवळच होती.
अरे पण तरी आपल्याला साजरं वाटते का ते, आपल्याला सोपते काय?
काय आता आता बाई आल्या की देऊन देता येते, आपण का काय ठेवणार आहोत का त्याचे पैसे? हं, पण जाऊ द्या ना, साड्या साजऱ्या भेटल्या ना आपल्याला बाईच्या ना. चाल ना दाखवतो ना तुम्हाला, अशा मस्त साड्या आहेत हो, मंजुरे तर लयच आवडल्या.
राहू दे, मला काय कळते त्या साड्या इथलं. हा, म्हणजे आवडल्या ना, जाऊ दे. हा, आता बाई लग्नात आली की ध्यान ठेवजो, आल्या आल्या तिचे पैसे तिला देऊन ठेवजो, आताच न्यारे काढून ठेव, नाही तर आपल्या खर्चात जातील पैसे इकडे तिकडे. कसं बाईच्या हवाली पैसे केले एकदा की टेन्शन नाही. सकाळी पाहुण्याला असं वाटेन की माहेरातच देते का, नाही तर काय करतो साजरं नाही.
तुमचं तर काही म्हणणं आहे ना, कुकडे लावता. आई व मग ह्या साड्या घेऊन जाऊ का मी फल पिकवले देऊ का त्या काकू जोड नेऊन? वहिनी घरी नाही व, ते काकूला मागतो करून मग. हा साड्या म्हटलं फल पिकोले टाकतो ना ब्लाऊज शिवायले. बाबा पाहिल्या का तुम्ही साड्या? मस्त घेऊन दिल्या आत्यानं.
हो ना, तू ये सांगून राहिली, तुला आवडलं ना, जाऊ दे मग, तुला आवडलं तुला घालायला लागतात. <laughs> पाय मग हो जा करते का हाय त्याचा अर्थ ते काय ब्लाऊज ग्लाऊज शिवणं हे ते. हो आले का भाऊ? अरे हो रे पांडू, <laughs> रात्री लय उशीर झाला, शेवटच्या हल्टिंग ना आलो मग, नऊ वाजले, शेवटच्या गाडीनंच आलो मग. हो मी सहा वाजता वावरातून आलो तो बाईला विचारलंच ना, म्हणजे होती घरात, ते म्हणे आले नाहीत. मी म्हणलं राय सर काय रे, एक दिवस असतं मुक्काम बंद झाला, दोन दोन दिवस जाते काय? नाहीच म्हणे भाऊ, बाबा बाप्पू नाही म्हणत, बाई नाही म्हणे, ते साड्या घ्यायला गेलते ना बाया. असं का, बरं केलं तर ते मस्त भेटतात.
हो पुष्पाला द्या ना धाडून, पुष्पाला दाखवतो ना साड्या. येऊनच राहिली ती मी तिला बोलायले.
<laughs> बरं बरं, काय म्हणते बाई बाप्पू मजेत?
हो बाबा ते जरा ना मस्त.
मग गेलते का ते पोराच्या बहीणच्या घरी?
मग काय तो शांताबाईनच नेलो ना, गेलते मग गावात गेल्यावर त्याच्या घरी न जाणं साजरं लागते काय?
गेलो ना माय बाई. नाही म्हणे तिची सासू म्हणे जेवून जा म्हणे, पण आम्ही म्हटलं नाही, आम्ही काय फक्त सांगायला आलो म्हटलं लग्नाला आमच्या बैल घ्यायला आलो तर येता लग्नाले म्हटलं माहिती त्याले बी. हो त्याचे घर मस्त आहे माय, मोठं लोक आहे त्याची बहीण बी.
हो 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 मस्त आहे त्याचे.